नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? विद्यार्थी मित्रांनो, आज आपण B T S, नवोदय, शिष्यवृत्ती व सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असा घटक एक ते शंभर या संख्येवर आधारित प्रश्न घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. चला तर मग पाहूयात यावरील प्रश्न. बघा, एक ते शंभर संख्यावरील आधारित आपण आज घटक घेणार आहोत. एक अंकी संख्या एकूण किती आहेत? एक अंकी संख्या एक ते शंभरमध्ये एक अंकी संख्या नऊ आहेत.
नऊ. नऊ. नऊ.
हां, मग एक ते शंभरमध्ये दोन अंकी संख्या किती आहेत?
नव्वद.
नव्वद आहेत. किती आहेत? नव्वद.
नव्वद.
पण आता तीन अंकी संख्या बघा, एकूण तीन अंकी संख्या किती आहेत?
नऊशे.
नऊशे आहेत. किती आहेत?
नऊशे.
हां, आणि चार अंकी संख्या किती आहेत?
नऊशे. मॅडम, त्याच्यात
चार अंकी संख्या नऊ हजार आहेत. किती आहेत?
नऊ हजार.
नऊ हजार.
आणि पाच अंकी संख्या किती आहेत?
नऊ नव्वद हजार.
नव्वद हजार आहेत. किती आहेत?
नव्वद
नव्वद.
नव्वद हजार.
हजार.
हे तुम्हाला एक अंकी संख्या, दोन अंकी संख्या, तीन अंकी संख्या, चार अंकी संख्या, पाच अंकी संख्या, एकूण किती संख्या आहेत हे तुम्हाला पाठ करून ठेवायचं आहे. याच्यावर प्रश्न परीक्षेमध्ये येतातच. समजलं?
हो मॅडम.
हां, त्याच्यानंतर एक ते शंभरमध्ये एक हा अंक किती वेळा येतो?
एकवीस वेळा.
हां, जेव्हा एक ते आपण उजळणी लिहिता एक पासून शंभरपर्यंत, तेव्हा एक हा अंक किती वेळा येतो? तर एकवीस वेळा येतो.
एकवीस वेळा.
किती वेळा येतो? एकवीस वेळा.
एकवीस वेळा.
एकवीस.
एक ते शंभरमध्ये एक अंक असलेल्या एकूण किती संख्या असतात? वीस संख्या असतात.
वीस.
एक ते शंभरमध्ये एक हा अंक असलेल्या म्हणजे जिथं जिथं एक, आता बघा अकरा, हां बारा, इथं दहा येते, दहा, तेरा, अशा एकूण किती संख्या आहेत? अशा एक अंक असलेल्या एकूण वीस संख्या आहेत.
वीस.
किती संख्या?
वीस.
मग दोन ते नऊ हे अंक वीस वेळा येतात. म्हणजे एक ते शंभरमध्ये एक ते शंभरमध्ये दोन ते नऊ अंक म्हणजे दोनपासून दोनपासून नऊपर्यंत हे अंक किती वेळा येतात?
वीस वेळा.
वीस वेळा. जर समजा असं आलं तुम्हाला की तीन हा अंक किती वेळा येतो? एक ते शंभरमध्ये तीन हा अंक किती वेळा येतो असा आला तर काय किती सांगता उत्तर? किती वेळा येतो? एक दोन ते नऊ हा अंक वीस वेळा येतो.
दहा.
दोन ते नऊ हा अंक वीस वेळा येतो. तर तीन मधला तीन विचारला, चार विचारला, पाच विचारला तर तो सुद्धा किती वेळा येतो? वीसच वेळा येतो. लक्षात ठेवायचा. जर समजा तुम्हाला विचारलं सात हा अंक किती वेळा येतो? सात हा अंक वेळा तर वीस वेळा येतो. आलं लक्षात? त्याच्यानंतर दोन ते नऊ हे अंक असलेल्या एकूण एकोणीस संख्या आहेत. बघा, दोन ते नऊ हे अंक असलेल्या एकूण एकोणीस संख्या आहेत. एक ते शंभरमध्ये, एक ते शंभरचं चाललं आहे इथं गणित नावच आहे, आपलं हेडिंग आहे, एक ते शंभर संख्यावरचंच आपण बघायला होत. मग दोन ते नऊ हे अंक असलेले एकूण एकोणीस संख्या आहेत.
आलं लक्षात? मग शून्य हा अंक किती वेळा येतो एक ते शंभरमध्ये?
अकरा.
अकरा वेळा येतो. हे पाठ करून ठेवायचं. हे पाठ केलं तरच तुम्हाला ह्याच्यावरचे सगळे गणित येतात. शून्य हा अंक असलेल्या एकूण किती संख्या आहे? दहा संख्या आहेत. शून्य अंक असलेल्या एकूण किती संख्या आहेत?
दहा.
दहा संख्या आहेत. एक ते दहामध्ये शून्य ते नऊ हे अंक एकूण अठरा वेळा येतात. बघा, एक ते शंभरमध्ये शून्य ते नऊ हे अंक एकूण किती वेळा येतात?
अठरा.
अठरा वेळा येतात. किती वेळा येतात? अठरा वेळा.
अठरा.
एकक व दशक स्थानी समान अंक असलेल्या एकूण नऊ संख्या आहेत. बघा, एकक व दशक म्हणजे एकक स्थानी पण तीस संख्या आणि दशक स्थानी पण तीस संख्या, म्हणजे समान अंक असलेल्या एकूण किती संख्या आहेत तशा नऊ. मग कोणत्या कोणत्या आहेत ते? अकरा, बावीस, तेहतीस, चौवेचाळीस, पंचावन्न,
बावीस, तेहतीस, चौवेचाळीस, पंचावन्न, सहासष्ट, सत्याहत्तर, अठ्ठ्याऐंशी, नव्याण्णव.
सत्याहत्तर, अठ्ठ्याऐंशी, नव्याण्णव.
हां, ह्या एकूण किती आहेत अशा? नऊ संख्या आहेत. किती संख्या आहेत?
नऊ.
नऊ संख्या आहेत. एवढं समजलं तुम्हाला? हे सगळ्यांनी उद्या पाठ करून यायचं आहे. उद्या पाठ करून यायचं आणि ह्याच्यावरचे मी प्रश्न तुम्हाला विचारणार आहे. आलं लक्षात? आता पहा प्रश्न पाहू पाहूया आपण. प्रश्न पहिला बघा. प्रश्न पहिला, एक ते शंभरमध्ये एक अंक किती वेळा येतो? आता आपण वर पाहिले. सांगा बरं, पर्याय नंबर एक आहे अकरा, पर्याय नंबर दोन आहे एकवीस, पर्याय नंबर तीन आहे वीस, पर्याय नंबर चार आहे दहा. तर एक ते शंभरमध्ये एक हा अंक किती वेळा येतो सांगा?
नऊ.
एकवीस वेळा.
एकवीस.
एकवीस.
किती वेळा येतो? एकवीस वेळा येतो.
एकवीस.
म्हणजे पर्याय नंबर दोन उत्तर बरोबर आहे. म्हणून ह्याला दोन जे आहे तिथं इथं तुम्हाला गोल करायचं आहे. समजलं? तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये गोल करून घ्यायचं आहे. त्याच्या त्याच्यानंतर त्याच्यानंतर प्रश्न दुसरा, एक ते शंभरमध्ये दोन हा अंक किती वेळा येतो? एक ते शंभरमध्ये दोन हा अंक किती वेळा येतो? आता बघा पर्याय नंबर हं? पर्याय नंबर एक आहे अकरा वेळा, पर्याय नंबर दोन आहे एकवीस वेळा, पर्याय नंबर तीन आहे वीस वेळा, पर्याय नंबर चार आहे दहा वेळा. तर एक ते शंभरमध्ये दोन हा अंक किती वेळा येतो? आता आपण वरती पाहिलेला आहे. एक ते शंभरमध्ये दोन हा अंक किती वेळा येतो सांगा बरं. पर्याय नंबर काय आहे, किती वेळा येत असेल सांगा, कोण सांगते?
वीस वेळा
हां, दोन ते नऊ हे अंक वीस वेळा येतात, आपण वर पाहिले. म्हणजे एक ते शंभरमध्ये दोन हा अंक किती वेळा येतो?
वीस वेळा.
वीस वेळा येतो. म्हणून पर्याय नंबर तीन, म्हणून ह्या तीन नंबरला आपल्याला गोल करायचा आहे. उत्तर आहे पर्याय नंबर तीन. आता त्याच्यानंतर पहा, एक ते शंभरमध्ये शून्य हा अंक किती वेळा येतो? आता पर्याय बघा, पर्याय नंबर एक आहे अकरा, पर्याय नंबर दोन आहे दहा, पर्याय नंबर तीन आहे बारा, पर्याय नंबर चार आहे दहा. बघा इथं दोन दोन पर्याय दिलेत, दोन बी पर्याय दहा दिला, दोन चार बी पर्याय दहा दिला, इथं पर्याय चुकले त्यांचे.
अकरा.
हां, एक ते शंभरमध्ये शून्य हा अंक किती वेळा येतो?
अकरा.
अकरा वेळा येतो. तर पहा इथं अकरा वेळा. म्हणून तुम्हाला मी म्हटलं होतं की हे पाठ करा, उद्या येताना सर्वांनी हे पाठ. बघा प्रश्न चौथा, एक ते शंभरमध्ये दोन अंकी संख्येत शून्य किती वेळा येतो? काय म्हणले? दोन अंकी संख्या म्हणले, हे लक्षात ठेवा. इथं दोन अंकी संख्येमध्ये शून्य किती वेळा येतो? मग आता पर्याय पाहूया आपण. इथं पर्याय नंबर एक आहे अकरा, पर्याय नंबर दोन आहे दहा, पर्याय नंबर तीन आहे बारा, पर्याय नंबर चार आहे नऊ.
नऊ. नऊ.
तर उत्तर काय येईल बघा. आता दोन अंकी संख्या कोणत्या आहेत आधी बघू. इकडं बघा, लक्ष द्या. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी आणि नव्वद हे एवढ्याच आहे दोन अंकी संख्या. इथं दोन अंकी संख्या म्हणले ना, कुठं आहे? हां, इथं दोन अंकी संख्या म्हणले म्हणून दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद दोन अंकी संख्या म्हणून किती आलं? शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. नऊ वेळा आलं. किती वेळा आलं शून्य याच्यात? नऊ वेळा आला, म्हणून पर्याय नंबर चार हे त्याचं उत्तर असणार आहे.
नऊ.
आता बघा प्रश्न पाचवा, एक ते शंभरमध्ये दोन अंकी संख्येत दोन हा अंक किती वेळा येतो म्हणे. दोन अंकी संख्येत म्हणले, इथं पण दोन अंकी संख्येतच म्हणले, दोन अंकी संख्येमध्ये दोन हा अंक किती वेळा येतो?
एकोणीस.
इथं आता वरती आपण पाहिलं होतं बघा, दोन दोन ते नऊ हे अंक असलेल्या एकूण एकोणीस संख्या आहेत. मग इथं पर्याय बघा बरं, एकोणीस आहे का कुठं पर्यायामध्ये? कुठं आहे बघा, पाचव्यामध्ये पर्याय नंबर एक एकोणीस आहे, पर्याय नंबर दोन वीस आहे, पर्याय नंबर तीन एकवीस आहे, पर्याय नंबर चार अठरा आहे. मग आपल्याला हे पहिलाच पर्याय आपला उत्तर असल्यामुळे आपल्याला समोरचे पर्याय वाचायची गरजही नाही खरं तर. आहे का गरज? आपल्याला उत्तर काय अपेक्षित आहे? एकोणीस. एकोणीस तुम्ही पाठ केले म्हणजे एक आहे, तर इथं पर्याय एक एक जे आहे त्याला आपल्याला गोल करायचं आहे. समजलं? समजलं का?
हो मॅडम.
त्याच्यानंतर प्रश्न सहावा बघा, एक ते शंभरमध्ये पाच अंक असलेल्या संख्या किती? आता एक ते शंभरमध्ये पाच अंक असलेल्या म्हणजे एक ते शंभरमध्ये पाच हा अंक किती वेळा येतो असं पण प्रश्न येऊ शकतो. आता पर्याय नंबर बघा, एक आहे एकवीस, दोन आहे वीस, तीन आहे एकोणीस, चार आहे अठरा. आता इथं आपण पाहिलं होतं, हां, इथं काय म्हणलं होतं आपण बघा, कुठं आहे?
एकोणीस वेळा. एकोणवीस.
हां, दोन ते नऊ हे अंक असलेल्या एकूण एकोणीस संख्या येतात. किती संख्या इथं आपण म्हणलं होतं बघा, हे दोन ते नऊ असलेल्या संख्या एकूण एकोणीस आहेत, तर ते हे पाच हे एकोणीस दोन ते नऊ मधलाच अंक आहे, म्हणून प्रश्न पर्याय किती नंबरला एकोणीस, पर्याय नंबर तीन आहे एकोणीस, आपलं उत्तर आहे पर्याय नंबर तीन, म्हणून पर्याय नंबर तीनला आपल्याला गोल करायचा आहे. समजलं? त्याच्यानंतर प्रश्न सातवा बघा, एक ते शंभरमध्ये सात अंक असलेल्या संख्या किती? मग पर्याय नंबर एक आहे एकवीस, पर्याय नंबर दोन आहे वीस, पर्याय नंबर तीन आहे एकोणीस, पर्याय नंबर चार आहे अठरा. आता जसं आपण इथं पाच एकोणीस वेळाच आहे तसं हे सात पण किती वेळाच असणार आहे?
एकोणीस. एकोणवीस. एकोणीस.
एकोणवीस असणार आहे आणि पर्याय नंबर तीन हे त्याचं उत्तर असणार आहे. पर्याय नंबर तीनला छान गोल करायचं, परीक्षेमध्ये बाजूला जाऊ द्यायचं नाही. समजलं इथपर्यंत?
बघा प्रश्न चौथा, एक ते शंभरमध्ये दोन अंकी संख्येत शून्य किती वेळा येतो? काय म्हणले? दोन अंकी संख्या म्हणले, हे लक्षात ठेवा. इथं दोन अंकी संख्येमध्ये शून्य किती वेळा येतो? मग आता पर्याय पाहूया आपण. इथं पर्याय नंबर एक आहे अकरा, पर्याय नंबर दोन आहे दहा, पर्याय नंबर तीन आहे बारा, पर्याय नंबर चार आहे नऊ.
नऊ.
तर उत्तर काय येईल बघा. आता दोन अंकी संख्या कोणत्या आहेत आधी बघू. इकडं बघा, लक्ष द्या. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी आणि नव्वद हे एवढ्याच आहे दोन अंकी संख्या. इथं दोन अंकी संख्या म्हणले ना, कुठं आहे? हां, इथं दोन अंकी संख्या म्हणले म्हणून दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद दोन अंकी संख्या म्हणून किती आलं? शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. नऊ वेळा आलं. किती वेळा आलं शून्य याच्यात? नऊ वेळा आला, म्हणून पर्याय नंबर चार हे त्याचं उत्तर असणार आहे.
नऊ.
आता बघा प्रश्न पाचवा, एक ते शंभरमध्ये दोन अंकी संख्येत दोन हा अंक किती वेळा येतो म्हणे. दोन अंकी संख्येत म्हणले, इथं पण दोन अंकी संख्येतच म्हणले, दोन अंकी संख्येमध्ये दोन हा अंक किती वेळा येतो?
एकोणीस.
इथं आता वरती आपण पाहिलं होतं बघा, दोन दोन ते नऊ हे अंक असलेल्या एकूण एकोणीस संख्या आहेत. मग इथं पर्याय बघा बरं, एकोणीस आहे का कुठं पर्यायामध्ये? कुठं आहे बघा, पाचव्यामध्ये पर्याय नंबर एक एकोणीस आहे, पर्याय नंबर दोन वीस आहे, पर्याय नंबर तीन एकवीस आहे, पर्याय नंबर चार अठरा आहे. मग आपल्याला हे पहिलाच पर्याय आपला उत्तर असल्यामुळे आपल्याला समोरचे पर्याय वाचायची गरजही नाही खरं तर. आहे का गरज? आपल्याला उत्तर काय अपेक्षित आहे? एकोणीस. एकोणीस तुम्ही पाठ केले म्हणजे एक आहे, तर इथं पर्याय एक एक जे आहे त्याला आपल्याला गोल करायचं आहे. समजलं? समजलं का?
हो मॅडम.
त्याच्यानंतर प्रश्न सहावा बघा, एक ते शंभरमध्ये पाच अंक असलेल्या संख्या किती? आता एक ते शंभरमध्ये पाच अंक असलेल्या म्हणजे एक ते शंभरमध्ये पाच हा अंक किती वेळा येतो असं पण प्रश्न येऊ शकतो. आता पर्याय नंबर बघा, एक आहे एकवीस, दोन आहे वीस, तीन आहे एकोणीस, चार आहे अठरा. आता इथं आपण पाहिलं होतं, हां, इथं काय म्हणलं होतं आपण बघा, कुठं आहे?
एकोणीस वेळा.
हां, दोन ते नऊ हे अंक असलेल्या एकूण एकोणीस संख्या येतात. किती संख्या इथं आपण म्हणलं होतं बघा, हे दोन ते नऊ असलेल्या संख्या एकूण एकोणीस आहेत, तर ते हे पाच हे एकोणीस दोन ते नऊ मधलाच अंक आहे, म्हणून प्रश्न पर्याय किती नंबरला एकोणीस, पर्याय नंबर तीन आहे एकोणीस, आपलं उत्तर आहे पर्याय नंबर तीन, म्हणून पर्याय नंबर तीनला आपल्याला गोल करायचा आहे. समजलं? त्याच्यानंतर प्रश्न सातवा बघा, एक ते शंभरमध्ये सात अंक असलेल्या संख्या किती? मग पर्याय नंबर एक आहे एकवीस, पर्याय नंबर दोन आहे वीस, पर्याय नंबर तीन आहे एकोणीस, पर्याय नंबर चार आहे अठरा. आता जसं आपण इथं पाच एकोणीस वेळाच आहे तसं हे सात पण किती वेळाच असणार आहे?
एकोणीस. एकोणीस.
एकोणवीस असणार आहे आणि पर्याय नंबर तीन हे त्याचं उत्तर असणार आहे. पर्याय नंबर तीनला छान गोल करायचं, परीक्षेमध्ये बाजूला जाऊ द्यायचं नाही. समजलं इथपर्यंत? आता प्रश्न आठवा, एक ते शंभरमध्ये समसंख्या किती? आता तुम्हाला शिकवलेलं आहे एक ते शंभरमध्ये समसंख्या. बघा आता पर्याय बघा, पर्याय नंबर एक आहे, आधी प्रश्न पूर्ण वाचायचा त्याच्यानंतर खालचे पर्याय वाचायचे. पर्याय नंबर एक आहे शंभर, पर्याय नंबर दोन आहे पन्नास, पर्याय नंबर तीन आहे पंचवीस, पर्याय नंबर चार आहे पंच्याहत्तर. तर एक ते शंभरमध्ये समसंख्या किती आहेत सांगा?
पन्नास.
पन्नास. हां, म्हणजे आले तुम्हाला लक्षात आहे किती आहेत? पन्नास.
पन्नास.
मग ह्या पर्याय नंबर दोनच्या ह्याला असं छान गोल करायचं, गोल व्यवस्थित केलं तरच तुमचं उत्तर बरोबर येते. प्रश्न नववा, एक ते शंभरमध्ये विषम संख्या किती आहेत? हे प्रश्न वाचला आपण, आता आधी पर्याय वाचायचा. पर्याय नंबर एक आहे शंभर, दोन आहे पन्नास, तीन आहे पंचवीस, चार आहे पंच्याहत्तर. तर किती असतात एक ते शंभरमध्ये विषम संख्या?
पन्नास.
पन्नासच असतात. किती असतात?
पन्नास.
पन्नास.
हां, पन्नास. म्हणून पर्याय नंबर दोन ह्याचं उत्तर आहे. समजलं? त्याच्यानंतर प्रश्न दहावा बघा, एक ते शंभरमध्ये दोन अंकी विषम संख्या किती? आता तुम्ही विषम संख्या पाठ केल्यात, तुम्हाला माहिती आहेत विषम संख्या कोणत्या कोणत्या असतात सांगा. एक, तीन, पाच, सात, नऊ ह्या विषम संख्या आहेत.
एक, तीन,
पण इथं काय म्हणले ह्यांनी दोन अंकी म्हणले. प्रश्न नीट वाचायचा, दोन अंकी विषम संख्या म्हणल्यावर हे हे काहीच येणार नाही. एक, तीन, पाच, सात, नऊ येणार नाहीत, कारण हे दोन अंकी आहेत का? नाहीत. ह्या कशा आहेत?
नाही.
एक अंकी आहेत म्हणून येणार नाही. मग इथं कुठून सुरू होते?
अकरा.
अकरापासून होते. अकरा, तेरा, हां, पंधरा अशा विषम संख्या येतात. मग आता सांगा बरं, पर्याय नंबर एक आहे पन्नास, पर्याय नंबर दोन आहे चाळीस, पर्याय नंबर तीन आहे पंचेचाळीस, पर्याय नंबर चार आहे एक्केचाळीस.
पंचेचाळीस.
किती आहेत? हां, कारण ह्या सुटल्या ना, एकूण विषम संख्या पन्नास आहेत, त्याच्यामधल्या पाच गेल्या.
पंचेचाळीस.
कोणत्या? एक, दोन, तीन, चार, पाच ह्या कोणत्या आहेत? एक अंकी संख्या आहेत विषम संख्या. पण आपल्याला इथं प्रश्नामध्ये काय विचारले? दोन अंकी विषम संख्या विचारले, म्हणून हे एकूण पंचेचाळीस विषम संख्या आहेत. पर्याय नंबर तीन उत्तर आहे, म्हणून पर्याय नंबर तीनला गोल करायचा आहे. समजलं? हं. आता प्रश्न अकरावा पहा, एक ते शंभरमध्ये दोन अंकी समसंख्या किती? आता इथं सेम आहे बघा, प्रश्न नीट वाचायचा. दोन अंकी म्हणले, दोन अंकी समसंख्या इथं विचारल्या नाहीत, फक्त दोन अंकी समसंख्या विचारल्यात. पर्याय नंबर एक आहे पन्नास, पर्याय नंबर दोन आहे चाळीस, पर्याय नंबर तीन आहे पंचेचाळीस, पर्याय नंबर चार आहे एक्केचाळीस. मग दोन अंकी समसंख्या किती आहेत सांगा?
नव्याण्णव नव्वद.
नव्याण्णव.
इथं पर्याय नंबर काय म्हणले? इथं पर्याय नंबर कुठं आहे नव्याण्णव? एक ते शंभरमध्ये दोन अंकी समसंख्या म्हणले. इथं पर्याय नंबर बघा, नीट पर्याय बघा. ए पहिला आहे पर्याय पाच पन्नास, दुसरा चाळीस, तिसरा पंचेचाळीस, चौथा एक्केचाळीस.
अकरा नंबरचा आहे का प्रश्न?
तर किती आहेत?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस आहेत.
पंचेचाळीस.
हां, पंचेचाळीस. इथं पर्याय नीट वाचा ना, पर्याय नीट वाचले की तुम्हाला समजून जाते. पर्याय नंबर तीन ह्याचं उत्तर आहे. समजलं? त्याच्यानंतर प्रश्न बारावा, एक अंकी संख्या किती आहेत? म्हणजे एक ते शंभरमध्येच, एक ते शंभरमध्ये एक अंकी संख्या एकूण किती आहेत म्हणले?
नऊ.
नऊ.
नऊ. पर्याय बघा, तुम्हाला तर पाठच आहे, पर्यायसुद्धा वाचायची गरज पडली नाही. एकूण नऊ संख्या आहेत, म्हणजे पर्याय नंबर एक ह्याचं उत्तर आहे. आता प्रश्न तेरावा, दोन अंकी संख्या किती आहेत? एक ते शंभरमध्ये दोन अंकी संख्या किती आहेत सांगा.
नऊ.
न नव्याण्णव.
पर्याय मध्ये मध्ये बोलू नका.
बघा, पर्याय नंबर एक आहे नऊ, पर्याय नंबर दोन आहे शंभर, पर्याय नंबर तीन आहे नव्याण्णव, पर्याय नंबर चार आहे नव्वद. मग दोन अंकी संख्या किती आहेत? एक ते शंभरमध्ये दोन अंकी संख्या किती आहेत म्हणले. मग दोन अंकी संख्यामधील एक पासून एक पासून तर नऊ पर्यंतच्या संख्या सोडून द्यायच्या आपल्याला. एक ते एक ते नऊ किती आहेत? नव्वद आहेत. आणि शंभर एक सोडून द्यायचं आपल्याला. किती? दोन अंकी म्हणले. हे शंभर एक सोडलं आणि एक ते नऊ मधले हे नऊ संख्या सोडल्या, शंभर एक सोडलं म्हणजे एकूण दहा संख्या सोडल्या. तर किती झाल्या मग सांगा बरं?
नऊ.
नव्वद. एकूण किती झाले? हे दहा गेले ना आपले, नऊ हे एक गेला आणि इथला एक गेला, म्हणजे नव्वद संख्या आहेत. एक दोन अंकी संख्या किती आहेत? नव्वद आहेत. म्हणून पर्याय नंबर चार आहे उत्तर. किती आहे? पर्याय नंबर चार उत्तर आहे. आता प्रश्न चौदावा बघा, तीन अंकी संख्या किती आहेत? आता पर्याय नंबर एक आहे नव्वद, पर्याय नंबर दोन आहे नऊशे, पर्याय नंबर तीन आहे नऊशे नव्याण्णव, पर्याय नंबर चार आहे एक हजार. तर आपण पहिल्यांदा पाहिलं होतं तीन अंकी एकूण संख्या किती आहेत? नऊशे आहेत. किती आहेत?
नऊशे.
नऊशे आहेत. इथं पाहिलं होतं बघा, बघा इथं तीन अंकी एकूण संख्या किती, इथं तीन अंकी संख्या पाहिल्यात ना नऊशे. तर आता ह्याचा प्रश्न आला इथं आपल्याला तीन अंकी संख्या किती आहेत? नऊशे. म्हणून पर्याय नंबर दोन हे त्याचं उत्तर असणार आहे, म्हणून न-, दोनला गोल करा. आता बघा प्रश्न पंधरावा, एक ते शंभरमध्ये मूळ संख्या किती आहेत? आता मूळ संख्या म्हणजे काय आपण पाहिलंय? मूळ संख्या कशाला म्हणतात सांगा? मूळ संख्या कशाला म्हणतात? येते का कुणाला सांगायला? ज्या संख्येला एक व तीच संख्या म्हणजे त्याच संख्येनं भाग जातो, पूर्ण भाग जातो, त्या संख्येला मूळ संख्या म्हणतात. एक व तीच संख्यांना म्हणजे ज्या संख्येला एक व तीच संख्येनं पूर्ण भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या म्हणतात. तर एक ते शंभरमध्ये एकूण मूळ संख्या किती आहेत? आता पर्याय पाहूया आपण. पर्याय नंबर एक आहे दहा, पर्याय नंबर दोन आहे पंधरा, पर्याय नंबर तीन आहे पंचवीस, पर्याय नंबर चार आहे पन्नास. तर एक ते शंभरमध्ये अशा एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत. आहेत का? आपण पाहिलं ना पंचवीस मूळ संख्या आहेत, म्हणून पर्याय नंबर तीन हे त्याचं उत्तर आहे. आलं लक्षात? समजायलंय? समजायले की नाही?
हो मॅडम.
इकडे लक्ष द्या. प्रश्न सोळावा, एक ते पन्नासमध्ये एकूण मूळ संख्या किती आहेत म्हणजे? पर्याय नंबर एक आहे पंधरा, पर्याय नंबर दोन आहे दहा, पर्याय नंबर तीन आहे पंचवीस, पर्याय नंबर पा चार आहे पन्नास. हं? तर तर मग काय एक ते पन्नासमध्ये एकूण मूळ संख्या किती आहेत? म्हणजे एक ते शंभरमध्ये पंचवीस मूळ संख्या आहेत, म्हणून एक ते पन्नासमध्ये किती मूळ संख्या आहेत? एकूण पंधरा मूळ संख्या आहेत. किती मूळ संख्या आहेत?
पंधरा.
पंधरा. पर्याय नंबर एक हे त्याचं उत्तर आहे, म्हणून पर्याय नंबर एकला आपल्याला गोल करायचा आहे. त्याच्यानंतर प्रश्न सतरावा बघा, एकावन्न ते शंभरमध्ये मूळ संख्या किती आहेत? आता एक एकावन्न ते शंभरमध्ये मूळ संख्या किती आहेत असा प्रश्न आहे. आता पर्याय वाचा. पर्याय नंबर एक काय आहे? पंधरा, दोन आहे शंभर, तीन आहे पंचवीस, चार आहे पन्नास. मग आपण काय केलं, एक ते शंभरमध्ये मूळ संख्या पंचवीस आहेत, एक ते पन्नासमध्ये मूळ संख्या पंधरा आहेत. मग किती आता एकावन्न ते शंभरमध्ये किती राहतील? मग पंचवीसमधून पंधरा गेल्या, किती राहिले?
दहा.
दहा. हे थोडं लॉजिक वापरायचं आपण, जरी पाठ नसत्या तर तुम्हाला ह्याच्यावरून आपल्याला समजते. एक ते शंभरमध्ये पंचवीस आहेत आणि एक ते पन्नासमध्ये पंधरा आहेत आणि एकावन्न ते शंभरमध्ये दहा आहेत. एकूण किती आहेत? दहा. किती आहेत?
दहा.
हां, पर्याय नंबर दोन उत्तर आहे.
मॅडम, तुम्ही दहाला.
ठीक, म्हणून उत्तर किती आहे त्याचा? पर्याय नंबर दोन हे त्याचं उत्तर आहे. आता बघा प्रश्न अठरावा, एक ते शंभरमध्ये कोणता अंक वीस वेळा येत नाही? एक ते शंभरमध्ये कोणता अंक वीस वेळा येत नाही? पर्याय नंबर एक आहे एक, दोन आहे दोन, तीन आहे तीन, पर्याय नंबर चार आहे पाच.
एक.
तर कोणता अंक एक वेळा येत नाही?
एक. एक.
एक हा अंक वीस वेळा येत नाही, बाकी सगळे अंक वीस वेळा येतात. मग एक हा अंक किती वेळा येतो सांगा बरं? इथं आहे आपल्याला बघा, एक ते शंभरमध्ये एक हा अंक एकवीस वेळा येतो. किती वेळा येतो?
एकवीस.
म्हणून ह्याचं उत्तर आहे. हे जर तुम्ही तक्ता पाठ केला ना की तुम्हाला ह्या सगळे प्रश्नाचे उत्तर येतात. म्हणून एक ते शंभरमध्ये वी म्हणजे वीस वेळा न येणारा म्हणजे कोणता आहे? एकवीस, एक आहे. पर्याय नंबर एक त्याचं उत्तर आहे. आलं लक्षात? एकला गोल करायचं. त्याच्यानंतर प्रश्न एकोणीसावा पहा, एक ते शंभरमध्ये एकक स्थानी नऊ अंक असलेल्या एकूण संख्या किती? एक ते शंभरमध्ये एकक स्थानी नऊ असलेल्या एकूण संख्या किती? एक ते शंभरमध्ये एकक स्थानी नऊ म्हणजे कोणत्या कोणत्या येणार आहेत? बघा, नऊ येते, बरोबर आहे. मग कोणते? एकोणीस येते, एकोणतीस येते, एकोणचाळीस येते, एकोणपन्नास येते, एकोणसाठ, एकोणसत्तर, हां, एकोणऐंशी, एकोणनव्वद, नव्याण्णव. किती आहेत एकूण? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. किती आहेत एकूण? एक ते शंभरमध्ये एकक स्थानी किती संख्या आहेत? दहा संख्या आहेत, नऊ अंक असलेल्या.
दहा.
बघा पर्याय नंबर एक हे त्याचं उत्तर आहे, म्हणून एकला तुम्हाला गोल करायचं आहे. समजलं? त्याच्यानंतर प्रश्न विसावा, एक ते शंभरमध्ये दशक स्थानी सात अंक असलेल्या एकूण संख्या किती म्हणा. दशक स्थानी सात म्हणजे काय? हे एकक स्थानचं कळालं तुम्हाला? दशक स्थानी म्हणजे बघा आता आधी पर्याय बघूया. पर्याय नंबर एक आहे नऊ, पर्याय नंबर दोन आहे दहा, पर्याय नंबर तीन आहे चार, पर्याय नंबर चार आहे आठ. मग आता एकक स्थानी सात असणाऱ्या कोणत्या आहे? सत्तर. हां, इथं दशक स्थानी आहे, दशक स्थानी सात आहे. एकाहत्तर दशक स्थानी सात आहे. बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. किती झाल्या एकूण?
दहा.
दहा झाल्या. दशक स्थानी सात असलेल्या दहा संख्या झाल्या. म्हणून पर्याय नंबर दोन हेच उत्तर आहे, म्हणून पर्याय नंबर दोनला गोल करायचा आहे. तर आपण हा आज हा आठवा चॅप्टर संपवलेला आहे. एक ते शंभरवरील एक ते शंभरवरील संख्यावर आधारित प्रश्न हे आपण सो शिकलेलो आहोत. कसं वाटलं? छान वाटलं? आवडलं?
हो मॅडम.